नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर टू चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण अमोरा तणनाशक विषयी माहिती घेणार आहोत. आपल्या मित्रांनी त्यांच्या शेतामध्ये अमोरा तणनाशकाचा वापर केलेला आहे. काही प्रमाणात त्यांना रिझल्ट मिळाला आहे, काही प्रमाणात त्यांना रिझल्ट मिळाला नाही. नेमकं त्याचं कारण काय झालेलं आहे या संदर्भात आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि जे काही स्कॉर्चिंगचा वगैरे प्रकार थोडाफार येतोय ते कशामुळे येतोय आणि फवारणीमध्ये जे काही पाण्याचं प्रमाण वापरायचं आहे किंवा औषधाचं प्रमाण वापरायचं आहे त्याचे शेतकरी काय चुका करतायत त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, कमेंट करण्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्ही स्पॉन्सरशिपमध्ये यायला लक्षात ठेवा, कारण आपण एका कंपनीकडून पैसे वगैरे घेऊन हा व्हिडिओ केलेला नाही आहे. जे रिअल परिस्थिती घडलेली, कारण आपण फेमोसॉफेन आणि क्विझॉल्फॉप इथाईल ह्या टेक्निकलवर बोलणार आहोत, जे की अमोरामधला घटक आहे. फेमोसॉफेन त्यामध्ये 12% येतं आणि क्विझॉल्फॉप इथाईल जे आहे ते 3% येतं SC फॉर्म्युलेशनमध्ये. तर या तणनाशकाविषयी आपण माहिती घेणार आहोत. आपण ब्रँडिंगचा उल्लेख यामध्ये करत नाही आहेत, फक्त हा घटक तुम्ही इतर कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. वापरत्या वेळेस फक्त काळजी कशी घ्यायची या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती देत आहोत. तर सर्वात पहिलं या औषधामध्ये येणारा जो टेक्निकल घटक आहे फेमोसॉफेन 12% आणि क्विझॉल्फॉप इथाईल 3% असं टेक्निकल पर्सेंटेज आहे. त्यामुळे जे रिझल्ट आपल्याला चांगले मिळतात. क्विझॉल्फॉप इथाईलनं लवकर तण मारण्यास आपल्याला मदत होते, सर्व प्रकारच्या तणाचा ते नायनाट करतं. आणि फेमोसॉफेन जे आहे त्याला ते सपोर्टिव्हमध्ये चांगलं काम करतं. गोल पानाची आणि रुंद पानाची तणं मारण्यामध्ये त्याचा चांगला आपल्याला बेनिफिट होतो. औषध पानावर पडल्यानंतर म्हणजे तणांच्या पानावर पडल्यानंतर तणांचं क्लोरोफिल ते डॅमेज करायला चालू करतं आणि तणांची जी अन्न खाण्याची प्रक्रिया असते, हरितद्रव्य निर्मिती करण्याची जी प्रक्रिया असते, सूर्यप्रकाशाच्या मार्फत तण अन्न तयार करत असतं, ते प्रक्रिया ते डॅमेज करतं आणि हळूहळू तण मरून जायला चालू होतं. सर्वात फास्ट रिझल्ट अमोराचा मिळतो, म्हणजे फेमोसॉफेन आणि क्विझॉल्फॉप इथाईल हे जे टेक्निकल आहे याचा सर्वात फास्ट रिझल्ट मिळतो. याचं कारणच ते आहे की SC formula आहे आणि क्विझॉल्फॉप इथाईल त्यामध्ये मिक्स असल्यामुळं सर्वात जलद आपल्याला त्याचे रिझल्ट मिळतात. अमोरा मारल्यानंतर बऱ्याच जणांची तक्रार असते की काही प्रमाणात स्कॉर्चिंग आलं, तर त्यामध्ये काय होतंय, तुम्ही दुकानदाराला जर म्हणलं की आमचं 1 एकर क्षेत्र आहे, दुकानदार काय करतंय 600 मिलीमध्ये 1 एकर फवारण्याला सांगणार आहे. आणि ॲक्च्युअल कंपनीचा डोस पण 600 मिली प्रति एकर आहे. तो तुम्हाला विचारतो की तुम्ही पंप किती करताय, मग तुम्ही जर मला 6 पंप मी एकरात मारतोय तर ते 600 मिली औषध 6 पंपामध्ये संपव म्हणून सांगतोय. तुम्ही जर म्हणला मी 10 पंप करतोय तर 600 मिली औषध 10 पंपात संपव म्हणून सांगतोय. तुम्ही जर म्हणला मी 12 पंप करतोय तर ते म्हणते 600 मिली औषध 12 पंपात संपव म्हणून असे सांगतात. जेवढं तुम्ही जास्त पाणी वापरताल तेवढे त्याचे रिझल्ट चांगले येतात. एकरी 10 पंप करणं आवश्यक आहे. 60 मिली जर पंपाला तुम्ही प्रमाण वापरलेलं असेल तर पिकावर ते कुठलाही इफेक्ट करणार नाही. आणि फवारणी करताना एक समान फवारणी करणं गरजेचं आहे. तुम्ही समोर पाहू शकता फवारणार काय केलंय, चाके चुके मारत सोडले, म्हणजे कुठं मारले कुठं नाही मारले असा प्रकार झालेला आहे. तो पण आपण समोर पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता या प्लॉटमध्ये तणनाशकाचा वापर केलेला आहे, जे की अमोरा नावाचं तणनाशक आहे याचा वापर केलेला आहे. मारताना काही लाईनी व्यवस्थित मारल्यात, काही लाईनी मारताना व्यवस्थित मारलेलं नाही, पळपळ केलेली आहे. आणि 100 मिली टाकीला प्रमाण वापरल्यामुळं तुम्ही बघू शकता पानावर जरा लालसरपणा स्कॉर्चिंग आलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये जर 60 मिली टाकीला प्रमाण वापरून एकरी जर 10 टाक्या केल्या असत्या तर पिकावर आपल्याला कुठलाच इफेक्ट दिसला नसता. त्या मानानं सध्या पण पिकावर कुठला इफेक्ट नाही, पण शेवटी तुम्ही जो ओव्हरडोस वापरला तर झटका ते देणार असतं. आणि फवारणी करत करत तिने चूक या दुसरी एक केलेली, ह्या बाजूने औषध जिथं फवारलेलं नाही, हे तसंच राहून गेले. आता हा जो पट्टा आहे पूर्ण, आपण जर खाली गेलो ना ह्या बाजूनं तर पूर्ण पट्टा हा असाच राहिलेला आहे. हे मारायचं चुकलेलं आहे, एवढं मारत मारत पॅच सोडतात, त्याच्यामुळे अडचण येतात. त्याच्यानंतर ही बाजू बघा, इकडे पूर्ण तण गेले, सगळ्या प्रकारच्या तणाचा नायनाट त्यात झालेला आहे. तर काय असतं, तणनाशकाचं प्रमाण हे एकरावर असतं. प्रति एकर प्रमाण आपल्याला औषध घेऊन त्याची फवारणी करायची असते, जेणेकरून ते तण व्यवस्थित मारेल आणि पिकावर त्याचा कुठलाही इफेक्ट दिसणार नाही. कारण तुम्ही जर पंप कमी करत असाल तर दुकानदार 100% तुम्हाला औषधाचं प्रमाण वाढवून देणार आहे आणि अशा पद्धतीची स्कॉर्चिंग येणार आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यावर स्कॉर्चिंगचा असर झाडावर दिसतोय का, तर 100 मिली प्रतिपंप याप्रमाणे ते औषध वापरले. हे जर 60 मिली प्रतिपंप याप्रमाणे औषध वापरलं असतं तर कुठल्याही प्रकारचा या पिकावर प्रॉब्लेम झाला नसता. ह्या बाजूला पाईपलाईन जरा थोडीशी असल्यामुळं दगड बिगडं आहेत. आता इकडली बाजू बघू शकताय तुम्ही, उगवण चांगली आहे, तिकडे जमीन चांगली, जमिनीवर पण ते बऱ्याचशा गोष्टी असतात. तर हे तणनाशक वापरण्याची योग्य वेळ, आता ह्याच्यात कसं आहे, जर 15 ते 20 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही तणनाशक वापरलं तर रिझल्ट सर्वोत्कृष्ट मिळतात. तुम्ही म्हणता 21-22 दिवसाच्या नंतर चालत नाही का, पण काय असतं, तणाची स्टेज त्यापर्यंत मोठे होते. कारण हे मोठं तण मारण्यासाठी नाही तर 2 ते 4 पानाचं तण मारण्यासाठी याचा वापर करायचा असतो. मोठं तण जर झालं तर मग तुम्हाला डोस वाढवायची वेळ येते किंवा मग पाहिजे असं तण मिळत नाही, डबल फुटवा होतोय. योग्य वेळ जे टायमिंग आहे त्याचा ते 15 ते 20 दिवस, जास्तीत जास्त 21 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. सोयाबीनमध्ये आंतरपीक जर तूर असेल तर हे तणनाशक चालत नाही. तूर जर असेल तर पूर्ण तूर हे मारून टाकतं, त्याच्यामुळे आपल्याला तेवढी एक काळजी घ्यायची आहे. तूर आंतरपीक असेल तर या तणनाशकाचा आपल्याला वापर करायचा नाही. आणि फवारणीसाठी पाण्याचा पीएच बॅलन्स करून वापरायचा आहे, कारण आपण बोरचं किंवा विहिरीचं पाणी वापरतो. आता बऱ्याच जणांना विचारलं तुमचं पाणी काय आहे, ते म्हणतात विहिरीचं, पण ॲक्च्युअलमध्ये विहिरीला पण पाणी नाही आहे, बोरचंच पाणी आपण विहिरीमध्ये टाकतोय. तर तिथं पीएच बॅलन्स करून घेणं आवश्यक आहे. पीएच बॅलन्स करणं म्हणजे जे पाण्यामध्ये क्षार असतात, क्षारामुळे काय होतं, औषध न्यूट्रल होतं आणि पाहिजे असे रिझल्ट मिळत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही सरळ सरळ सायट्रिक ॲसिड किंवा एक प्रति पंपाला एक लिंबू किंवा डेकोरस याप्रमाणे जर पिळून टाकला, नंतर औषध तुम्ही पंपामध्ये टाकलं तर रिझल्ट ते चांगले मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट, हे तणनाशकामध्ये 2 घटक आहेत, फेमोसॉफेन आणि क्विझॉल्फॉप इथाईल. फेमोसॉफेन 12%, क्विझॉल्फॉप इथाईल 3% SC फॉर्म्युलेशनमध्ये. ते हलवायचं असतं, बॉटल हलवूनच वापरायचे, बॉटलवर पण त्याचा उल्लेख केलेला असतो. पण कंपनीने इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे शेक बिफोर यूज, हे कुणी पाहत नाहीत किंवा जे एखादे अडाणी शेतकरी असतात त्या वाचत नाहीत. आपण हलवूनच कुठलंही औषध ज्यावेळेस वापरतो, तणनाशक असू द्या किंवा कीटकनाशक असू द्या, बॉटल हलवूनच घ्यायची असते, जेणेकरून ते व्यवस्थितरित्या मिक्स होतं. काही एखाद्या गाळ जर थोडाफारमध्ये राहिलेला असेल तर ते एकत्रित मिश्रण व्यवस्थित होऊन त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला येण्यास मदत होते. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की तणनाशकाचा रिझल्ट येत नाही. अहो, रिझल्ट येत नाही म्हणजे ते तण मारण्यासाठीच केलेलं आहे. तण मारण्यासाठी म्हणजे तण उपाशी करण्यासाठी केलेलं आहे, जे की मुख्य पिकाला कुठला त्रास करणार नाही आणि तण उपाशी होऊन हळूहळू मरून जाईल, ह्या पद्धतीने ते काम करते. तुम्ही वापरण्यात चुकताय, माहिती घेण्यात चुकताय, कारण बऱ्याच जणांची माहिती घेण्याची पण मानसिकता नाही आहे आता. कारण काही काही दुकानामध्ये बऱ्याचशा ठिकाणी मी पाहिले दुकानदार औषध द्यायला असतो, म्हणजे होतकरू जे दुकानदार आहे चांगला अभ्यासू, ज्यानं की ह्याच्यामधलं शिक्षण व्यवस्थित पूर्ण करून औषधासंदर्भात तुम्हाला माहिती द्यायला आहे, त्याच्याकडे ते दुकानदाराजवळ शेतकरी गेल्यानंतर ऐकून सुद्धा घेत नाही. तो डायरेक्ट म्हणतो आम्हाला कळतंय, तुम्ही फक्त द्यायचं काम करा. मग आगाव काय झाल्यावर कुठं नाही काय करायचे. त्यामुळं जे काही तणनाशक आलेलं असतं ना त्याच्या योग्य पद्धतीने ट्रायल घेतलेले असतात. कंपनी ईडी नाही सांगायला 150 ते 200 लिटर पाणी वापरा, त्यांनी 150 ते 200 लिटर पाणी प्रति एकर वापरून याप्रमाणेच त्याच्या ट्रायल घेतलेल्या असतात, जेणेकरून पिकावर कुठला इफेक्ट होत नाही. त्यांनी ते काळजी घेतलेली असते ना हो, कारण उद्या कंपनीचा बदनाम होणार असतं.
आपण वापरत नाहीत आणि आपण व्यवस्थित नाही वापरलं, काही प्रॉब्लेम झाला की कंपनीला दोष देत बसतो, बाकीच्याला रिझल्ट येतात आणि आपल्याला काही रिझल्ट येत नाहीत. मग हा मुद्दा महत्त्वाचा आहे, या गोष्टीची काळजी घ्या. जसं सांगितलं आहे दुकानदारांना, जसं सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही वापरा, रिझल्ट तुम्हाला 100% चांगले मिळतील. पाणी जास्त वापरा, पिकावर कुठलाही इफेक्ट दिसून येणार नाही. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.